गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. 5000चे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी 4999च्या खरेदीवर 5 किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता: पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क 9297975000.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी विधानसभा मतदारसंघातील उल्लेख केला की प्रदेश पातळीवरनं काही पत्र आले प्रश्न आहे, तेव्हा पाण्याचा प्रश्न सोडवण्यासाठी काही महिला भगिनी आपल्यातल्या त्या ठिकाणी उपोषणाला बसल्या होत्या. त्याच्यानंतर आपण रस्ता रोकोचं आंदोलन घेतलं आणि या सगळ्या प्रश्नांमध्ये राज्य शासन मिटिंग लावतंय का अशा पद्धतीचं नियोजन करण्यामध्येही आपला काही वेळ त्या ठिकाणी गेल्याच्या कारणामध्ये आचारसंहिता हातामध्ये घेऊन घरोघरी जाण्याचं काम शिल्लक राहणार आणि त्याच्यासाठी म्हणून एक पूर्वतयारीची बैठक या ठिकाणी असावी. ती घ्यायची जबाबदारी ही उद्धवजी ठाकरे साहेब आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते शरदचंद्रजी पवार साहेबांनी घेतली आहे. त्यामुळं त्या दोघांचा अंतिम आदेश जो येईल त्या पद्धतीने छत्रपती शाहू महाराज निवडणूक लढवणारे पक्क झाला आणि विजयी पक्का झाला. नियोजन आपल्याला उद्याच्या काळामध्ये करायचं आहे आणि ही मीटिंग संपल्यानंतर तो उमेदवार कुणीही असतील, कदाचित सुजित मिणचेकर असतील, कदाचित जयंतराव पाटलांचे चिरंजीव प्रतीक पाटील असतील, आणखीन कुठल्या आघाडीचा उमेदवार असेल, जो उमेदवार इंडिया आघाडीच्या माध्यमातून देईल, जो आमच्या इंडिया आघाडीच्या विचाराशी बांधील आहे, जो भारतीय राज्यघटनेच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराशी बांधील आहे, त्या विचाराच्या बरोबर आम्ही जायचं आहे. त्याप्रमाणे इचलकरंजीचे प्रश्न अग्रक्रमाने सोडवणारा कोण आहे त्याच्याबरोबर जाण्याचा निश्चय आपण इंडिया आघाडीच्या माध्यमातून करायचा आहे. हा संदेश आजच्या बैठकीतनं घेऊन जायचा. राजकारण आहे ते राजकारण या देशाची घटना.